टी आर पीच्या शर्यतीत नेहमी दुसऱ्या स्थानावर असलेली स्टार प्रवाह वाहिनीची लोकप्रिय मालिका म्हणजे gharoghari matichyachuli. आता या मालिकेच्या टी आर पीमध्ये आणखीन वाढ करण्यासाठी निर्मात्यांनी मालिकेमध्ये बारा वर्षांपूर्वीचं लीप आणलं आहे. मराठी टेलिव्हिजनच्या इतिहासात पहिल्यांदाच असा नवीन प्रयोग करण्यात आला आहे. मात्र gharoghari matichyachuli या मालिकेतील हा ट्विस्ट पाहून काही प्रेक्षक खुश झाले तर काही प्रेक्षकांना हा ट्रॅक फारसा रुचला नाही. gharoghari matichyachuli ही मालिका सुरू झाली तेव्हा ऋषिकेश आणि जानकीच्या लग्नानंतरपासूनची स्टोरी लाईन दाखवण्यात आली होती. मात्र आता मालिकेमध्ये ऋषिकेश आणि जानकी कसे भेटले, त्यांचं प्रेम कसं झालं आणि तिथून पुढे लग्नापर्यंतचा प्रवास हा बारा वर्षांपूर्वीच्या ट्रॅकमध्ये दाखवण्यात येणार आहे. मात्र या ट्रॅकमध्ये झालेल्या स्टोरी लाईनची गडबड घोटाळा प्रेक्षकांनी ओळखून काढला आहे. gharoghari matichyachuli या मालिकेच्या बारा वर्षांपूर्वीच्या ट्रॅकमध्ये जानकीची मैत्रीण सायली ही दाखवण्यात आली आहे. मात्र आता प्रेक्षक सायली आणि लेखकांवरती टीका करत काय म्हणाले आहेत पाहूया पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. gharoghari matichyachuli मालिकेतील जानकी ठरलं तर मग मालिकेतील मधुभाऊंच्या आश्रमात राहत असल्याने ठरलं तर मग मालिकेची नायिका सायली ही जानकीची खास मैत्रीण आहे. त्यामुळे gharoghari matichyachuli मालिकेच्या काही भागांमध्ये सायली देखील पाहायला मिळणार आहे. मात्र मालिकेचे टाइमलाईन पूर्णपणे गंडलंय असं प्रेक्षक म्हणत आहेत, कारण सायलीच्या बारा वर्षांपूर्वीच्या आणि आत्ताच्या लुकमध्ये काहीही फरक दिसत नाहीये. बारा वर्षांपूर्वी आणि आता देखील सायली तशीच दिसत आहे. तसंच काही प्रेक्षकांनी प्रश्न उपस्थित करत म्हटलं आहे, मधुभाऊ इतके गरीब होते, मग सायली आणि जानकी इतक्या नटलेल्या कशा? सायली आणि जानकी बारा वर्षांपूर्वी एकाच वयाच्या वाटत आहेत, म्हणजे आता सायलीचे वय चौतीस पस्तीस आहे का? मालिकेचं पूर्ण टाइमलाईन गंडलंय. शिवाय सायली आणि जानकीच्या या प्रोमोमध्ये सायलीचा लुक आत्ता आहे तसाच दिसतोय. सायलीमध्ये बारा वर्षांपूर्वीपासून काहीतरी बदल झालाच असेल ना? मात्र यात असं काहीच दाखवलेलं नाहीये. तर काहींनी लिहिलंय पन्नास रुपये कट ओव्हर ॲक्टिंगचे, फालतूपणा लावला आहे, दाखवायला काही नाही म्हणून एपिसोड वाढवायचे कामं आहेत फक्त. तर एका प्रेक्षकांनी चूक पकडत म्हटलं आहे, सायली नक्की जानकीपासून किती लहान आहे हे कोण सांगेल का? जानकीच्या लग्नाला दहा वर्षे झाली, तिला एक मुलगी आहे. सायलीच्या लग्नाला दोन वर्षे झाली. काय योगायोग आहे ना? लेखक सायलीसाठी तसंच आणले आहेत. ती कुसुमला कुसुमताई म्हणते, पण जानकीला नावानेच हाक मारते. जानकीचं कॅरेक्टर वयाने मोठं आहे ना? तर काहींनी लिहिलं बंद करा ही मालिका.
एकंदरीत हा ट्रॅक कसा जुळवून आणला जाईल असा प्रश्न प्रेक्षकांना पडला आहे. त्यामुळे gharoghari matichyachuli या मालिकेच्या ट्रॅकला प्रेक्षक ट्रोल करत आहेत. तर तुम्हाला मालिकेच्या या ट्रॅकबद्दल काय वाटतं? gharoghari matichyachuli ही मालिका तुम्ही पाहता का? तुम्हाला ही मालिका आवडते का? बारा वर्षांपूर्वीचा ट्रॅक पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? जानकी आणि ऋषिकेशची जोडी तुम्हाला आवडते का? ठरलं तर मग मालिकेतील सायलीची gharoghari matichyachuli मालिकेत झालेली एंट्री तुम्हाला पाहायला आवडेल का? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.